अगं काय करताय?
नाचाची प्रॅक्टिस.
आता तुझा पुढचा प्रश्न असेल की का करताय प्रॅक्टिस?
तर पाऊस पडायला लागला की काय फक्त मोरानीच नाचायचं?
आम्हाला पण नाचायचंय.
बर, मग आपण एक काम करूया, आपण एक कार्यक्रमच करूया ना.
कार्यक्रम? कोणता कार्यक्रम?
महाकवी कालिदासांच्या मेघदूतावरच आपण एक कार्यक्रम करूया.
हा, वा वा वा, छानच, आवडेल आम्हाला.
हो, मेघदूत म्हणजे निसर्ग आणि मानवी भावना यांचं मिलन, जसं की प्रेम, विरह, आश्वासकता, अधीरता, कुठेतरी आशावाद.
अगं हो हो, थांब थांब थांब, एवढं सगळं बोलतीयस पण हे सगळं मेघदूतामार्फत रसिकांपर्यंत जाईल का?
हो नक्कीच, आणि आपणच नेणार आहोत ते.
महाकवी कालिदास रचित, कुसुमाग्रज अनुवादित मेघदूत.
गुरुवार सव्वीस जून संध्याकाळी सहा वाजता.
ब्राह्मण मंगल कार्यालय, सदाशिव पेठ, पुणे. तुम्हाला सर्वांना आग्रहाचे आमंत्रण. गायन, वादन, अभिवाचन आणि नृत्य यांनी अलंकृत केलेला कार्यक्रम मेघदूत.